नमस्कार नाशिककर. तर आज आपण नाशिक मधल्या तरुण मंडळींना भेटणार आहोत आणि त्यांना विचारणार आहोत की जर तुम्हाला एक दिवस नाशिकचा महापौर बनण्याची संधी मिळाली तर तुम्ही नाशिकमध्ये काय चेंजेस घडवून आणाल? काय नाव मित्रा तुझं?
तन्मय पवार.
तन्मय, जर तुला नाशिकचा एक दिवसाचा महापौर बनवलं तर तुला काय वाटतं, तू काय चेंज घडवून आणशील?
सगळ्यात पहिले जितके पण पानटपरी, दारूची दुकानं, पर जे मुलं लहान आहेत त्यांच्यासाठी काहीतरी एक लायसन्स बनवायला पाहिजे. त्यांच्यासाठी जसं की अगर तुम्ही अंडर एज आहात तर तुम्हाला ते अलाउड नाही करायला पाहिजे.
जे आपलं हेरिटेज आहे ओल्ड नाशिक, त्याला पण प्रिझर्व आपण करायला हवं. इन्फ्रास्ट्रक्चर वरती पण थोडं काम करू शकतो, पण सिविक सेन्स मे बी आपण वाढवू शकतो, लोकांमध्ये जागरूकता वाढवू शकतो की ते क्लीन करतील.
पहिले तर जेवढे पण आपले रस्ते, त्याचा पहिले मी सॉल्व्ह करेल तो प्रॉब्लेम आणि आपल्या इथं जे एम्प्लॉयमेंट ऑपॉर्च्युनिटीज आहे ते क्रिएट करायचं जास्तीत जास्त ट्राय करेल आणि आपल्या इथं जे पण घाण पॉलिटिक्स चालतं त्याला पहिले तर संपवायचं ट्राय करेल.
पहिले तर आपण सगळीकडे पाहतो की खूप सारे होर्डिंग्स लागलेले, जागोजागी पाहतो, याचा बर्थडे, त्याचं हे, आता इलेक्शन आलं तर सगळीकडे होर्डिंग्स लागले. हे होर्डिंग्स पहिले तर काढून टाकायचे. याच्या जागी आपण काहीतरी चांगलं करायला पाहिजे की जे आपलं एन्व्हायरमेंट आहे ते चांगलं दिसायला पाहिजे, जे टुरिस्ट येतात ते अट्रॅक्ट झाले पाहिजे.
सर्वात पहिले तर मी नाशिकमध्ये जेवढे पण पर्यटन स्थळ आहे ना, त्यांना इम्पॉर्टन्स देईल. तिथे मी व्हॅल्यू वाढवेल त्यांची. आणि का व्हॅल्यू वाढेल? कारण की बाहेरचे जे लोक येत आहेत आपल्या इथं, ते जेव्हा इथे इन्व्हेस्ट करतील तेव्हा आपल्याला रोजगार वाढेल.
सगळ्या लोकांना पॉलिटिकल एज्युकेट करल.
थोडे पब्लिक स्पेसेस किंवा रिक्रिएशनल स्पेसेस की जिथे लोक जाऊ शकतात, बसू शकतात, बोलू शकतात, तसे पण स्पेसेस क्रिएट करणं जास्त इम्पॉर्टंट आहे. त्याच्याने एक सेन्स ऑफ सेफ्टी पण वाढतो.
नो पार्किंगचे जे येतात लोक, गाड्या उचलतात, पहिले तर त्यांना प्रॉपरली सांगेल, कारण ते वॉर्निंग देत नाही. ऑलरेडी नाशिकमध्ये गाड्या लावायला जागा कमी आहे, रोडवरती गाड्या लावतो आपण, त्यातल्या त्यात ती येतात, वॉर्निंग तर देत नाही अजिबात, डायरेक्ट गाड्या उचलून घेऊन जातात.
एक कॅफेचं टायमिंग आहे ते त्याला थोडं फ्रीडम देणार की ते 10 वाजेपर्यंत आहे, 11 वाजेपर्यंत किंवा 12 वाजेपर्यंत आपण ओपन ठेवावे.